शिपुरमध्ये महिलेच्या गळ्यातील सोने जबरदस्तीने लुटले. चोरट्यांचा तीन ते चार ठिकाणी चोरीचा प्रयत्न. शिपूर तालुका मिरज येथे धाडसी चोरीचा प्रकार घडला असून यामुळे खळबळ उडाली आहे. घरात चोरी करून झोपलेल्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढून चोरी करत चोरटे पसार झाले आहेत. गावात तब्बल तीन ते चार ठिकाणी चोरीचा प्रयत्न झाला असून एका ठिकाणी यशस्वी चोरी करून चोरट्यांनी पलायन केले आहे. चोरटे पलायन करत असतानाची घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी तत्काळ धाव घेतली. मिरज तालुक्यातील शिपूर येथे काल दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री एक वाजण्याच्या सुमारास गावामध्ये अज्ञात चोरटे आले असल्याची माहिती मिळाली. सर्वप्रथम सुधाकर देसाई यांच्या घरात रात्री एक वाजण्याच्या सुमारास चोरीचा प्रयत्न झाला. येथे चोरट्यांना हाती काहीही लागले नाही. त्यानंतर चोरट्यांनी शिपूर येथील मोहन भाऊसो देसाई यांच्या घरात चोरीचा प्रयत्न केला. या घरामध्ये तब्बल सात ते आठ व्यक्ती राहतात. मात्र तरीही सर्वप्रथम घरामधील तिजोरी, कपड्याचे किसे व अन्य कागदपत्रे गोळा करून यामध्ये काही हाती लागते का याचा शोध घेतला. त्यानंतर सर्व साहित्य घराबाहेर नेले. यानंतर चोरट्यांनी मोहन देसाई यांच्या पत्नी अर्चना देसाई या गाढ झोपेत असतानाच गळ्यातून त्यांचे मंगळसूत्र ओढले. हे गंठण ओढत असताना त्यांना जाग आली व त्यांनी आरडाओरडा केला. यानंतर चोरट्यांनी त्या ठिकाणाहून पळ काढला. गावामध्ये अन्य दोन ठिकाणी चोरीचा प्रयत्न केला. शिंदे वस्ती येथील चोरटे पलायन करत असताना व्हिडिओ दिसून आला असून यामध्ये काही चोरटे तोंडाला रुमाल बांधून पळून जात आहेत असे दिसून येत आहे. दिसून आले असून या घटनेची माहिती मिळताच अवघ्या अर्ध्या तासांमध्ये मिरज येथील पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. केवळ मोहन देसाई यांच्या घरातूनच चोरट्यांना अंदाजे दोन ते तीन तोळे सोने व अडीच ते तीन हजार रुपयांची रोकड हाती लागली आहे. मात्र अन्य कोणत्याही ठिकाणी चोरट्यांना काहीही हाती लागले नाही. यावेळी देसाई यांच्या घरातील त्यांच्या भावाचा मोबाईल स्विच ऑफ करून घेऊन चोरांनी त्या ठिकाणाहून पोबारा केला आहे. काही अंतरावर रानात हा मोबाईल टाकून त्यांनी पलायन केले. या धाडसी चोरीमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून एकाच दिवशी तब्बल तीन ते चार ठिकाणी चोरीचा प्रयत्न झाला. मिरज तालुक्यात याआधीही बेळंकी, एरंडोली या भागामध्ये चोरी झाली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
मी मोहन देसाई, शिपूरगावचा रहिवासी असून देसाई वस्तीवर राहतोय मळ्यात. आणि आमच्या घरी रात्री चोरी झालेली आहे दोन अडीचच्या दरम्यान. अं, बायकोच्या गळ्यात झोला मारून स- मणिमंगळसूत्र नेलेलं आहे. खिशातले रक्कम दोन अडीच हजार रुपये चोरीला गेलेले आहे. घरात आम्ही सात जण होतो झोपलेलो. ग गडद झोप लागली होती आणि तिजोरीतून लहान मुलांचं बदाम, कानातलं, परत अ, एक कडं चांदीचं, अंगठी अशी चोरी झालेली आहे.